नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आग्र्याच्या सुटकेनंतर मिर्झा राजे जयसिंग याचे काय झाले? या थोर राजाचे औरंगजेबाने काय केले? चला पाहूयात. स्वार्थी औरंगजेबाने राजा मिर्झा यांना विष देऊन मारले होते का? मिर्झा राजे जयसिंग यांनी औरंगजेबास सुभेदार औरंगजेब पासून ते त्याला आलमगीर औरंगजेब बनण्यास संपूर्ण महत्वाची मदत केली होती. महाराज सांग रांगण्याचा वेढा मारून आदिलशाही सरदार व त्यांचे बंधू एकोजीराजे यांचा पराभव करून महाराज राजगडावर आले. सायंकाळच्या वेळी महाराज व त्यांचे मंत्रीगण गडावर फेरफटका मारत असताना घोड्याचा पागा विस्तारित करण्याचे काम सुरू करा असा हुकूम दिला. आपल्या पागा या उत्तरेतील आग्र्याच्या पागेसारखे मोठे व विस्तृत असावे हे राजांना वाटायचे. त्याला कारण म्हणजे मिर्झा राजे. त्यांच्या सहवासात राजांनी बरेच अशा गोष्टी आत्मसात केल्या होत्या. महाराज सांगत असताना एक नजरबाज बातमी घेऊन आला. महाराज, एक वाईट बातमी आहे. कसली बातमी? मिर्झा राजांच्या मृत्यूची. बुऱ्हाणपूर मुक्कामी मिर्झा राजांचा अंत झाला अशी बातमी आहे. राजे सुन्न झाले. मिर्झा राजे गेले. क्षणात साऱ्या आठवणी राजांच्या डोळ्यासमोर तरळल्या. राजांच्या नेत्री अश्रू सोकडले. मोरोपंत म्हणाले, महाराज, मिर्झा राजांचा मृत्यू नैसर्गिक झाला नाही. मग? राजांनी चमकून विचारले. मिर्झा राजे अखेरच्या दिवसात दुःखी बनले. औरंगजेबाची रामसिंगावरची इतराजी आणि मुअज्जमची सुभेदारवरील नेमणूक यांनी मिर्झा राजे खचले होते. बुऱ्हाणपूरला त्यांची तब्येत ढासळली होती. त्यातच औरंगजेबाने आपल्या हस्तकारांकरवी मिर्झा राजांवर विषप्रयोग केला असं म्हणतात. अमावस्येच्या दिवशी मिर्झा राजांवर विषप्रयोग केला होता आणि ब्रह्मांपराला अंत झाला. भरल्या राजे म्हणाले, आलमगीर पक्का राजकारणी आहे, भावनेपेक्षा उद्दिष्टावर नजर ठेवणारा. औरंगजेबाला देऊ देश देऊ नका. हे जर खरं असेल तर आलमगीर ने केलं ते योग्यच असं म्हणावं लागेल. राजांच्या बोलांनी सारे अचंबले. राजे आपले अश्रू टिपत म्हणाले, मिर्झा राजे हे भावना विवश, कर्तव्य कठोर, राजनिष्ठ सेवक. या पलीकडे त्यांना दुसरा कुठला विचार नव्हता. सुजाविरुद्ध लढताना मिर्झा राजांनी औरंगजेबाचं संरक्षण केलं. मिर्झा राजांनी दिल्लीचा बचाव केला. दाराचा मुलगा सुलेमान शिकोहाला मिर्झा राजांनीच पकडले. मिर्झा राजे नसते तर औरंगजेब गादीवर बसलाच नसता आणि या उपकाराची फेड औरंगजेबाने कशी केली? जिजाबाई संतापले आणि म्हणाल्या, औरंगजेब धूर्त आहे. आपल्या भावाला बापाला मारून तो गादीवर बसला आहे. मिर्झा राजांनी ओळखायला हवं होतं. दक्षिणेतलं अपयश, आमची सुटका हे पाहताच औरंगजेबाचा मनावरचा शह सुटला. त्यानं वेळीच मिर्झा राजांचा काटा काढला. काय करण काय करण असेल महाराज? पंतांनी विचारले.
कारण मिर्झा राजे सत्ताधीश होते, पराक्रमी होते, भावना विवश होते. त्यांच्या राज्य निष्ठेला तडा जायला फारसा वेळ लागला नसता. मिर्झा राजाचं शत्रुत्व औरंगजेबाला सोसवणार नव्हतं. योग्य वेळी त्यांनी आपला मार्ग मोकळा करून घेतला. राजकारणाच्या पटावरील हा सरळमार्गी हत्ती उंटाच्या तिरक्या चालकीत सापडला. बिचारे मिर्झा राजे राजनिष्ठेपायी त्या राजकारणाचे बळी ठरले. असा पुरुष आम्ही पाहिला नाही, परत दिसेल असं वाटतही नाही.